अमळनेर. गेली कित्येक वर्षापासून मी स्वतःमध्ये बदल होताना पाहिले. शिक्षण व उद्योगासाठी एकेकाळी मी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात आघाडीला होतो. माझी ओळख हे बाजारपेठेचे शहर म्हणून देखील होते. परंतु दिवसेंदिवस वाढती बेरोजगारी आणि या बेरोजगारीचे रूपांतर वाढत्या गुन्हेगारी व जातीय तेढमध्ये होताना दिसतंय. जे युवक शिकले ते पुण्या मुंबईची कास धरतात, कारण त्यांना मी रोजगाराच्या संधी निर्माण करू शकलो नाही. शिक्षण, आरोग्य आणि शेतीच्या अनेक समस्या मला सतत भेडसावत असतात. कित्येक नेते येतात आणि जातात, परंतु त्यावर ठाम उपाय करण्यासाठी कुणीही पुढे येताना दिसत नाही. पण मला आता माझ्यात बदल हवाय, शांतता हवी आणि हाच बदल मला अमळनेरकरांकडून अपेक्षित आहे, म्हणजेच तुमच्याकडून.